नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. आता दुपार झालेली आहे, 12 वाजत आले आहे, म्हणजे 11:45 झालेले आहे. तर आता स्वयंपाकाची तयारी वगैरे करून घेते. तर सगळ्यात आधी अगदी मस्त आणि टेस्टी अशी सगळ्यांना आवडणारी कुरडया जे आपण बनवतो गव्हाच्या, त्याची भाजी बनवणार आहे मी. आमच्या घरात अगदी सर्रास सगळ्यांना आवडते ही भाजी आणि खूप छानही लागते आणि झटपट बनवून तयार होते. तर कुरडई जर असेल आपल्याकडे गव्हाची तर ती तोडून पाण्यात टाकायची, म्हणजे भिजत घालायची थोडा अर्धा तास आधी. त्याच्यानंतर एका कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यात कांदा भरपूर असा कापून टाकायचा आहे तुम्हाला, जिरं टाकून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि कांदा छान असा लालसर होऊ द्यायचा आहे. बघा, ही कुरडई मी इथे अर्धा तास आधी भिजत घातलेली आहे. कढईमध्ये पाणी टाकून घ्यायचं, कुरडईला तोडून घ्यायची आणि छान भिजत घालायची. मस्त अशी भिजून जाते आणि छान असं मुलं तर माझे त्याला नूडल्सची भाजीच म्हणतात, ते खातात, नुसतीही खाऊन जातात. तर इथे मी टोमॅटो वगैरे कट करून टाकून घेतलेले आहेत. 2 ते 3 टोमॅटो टाका तुम्ही, खूप छान टेस्ट येते त्याची. त्याच्यानंतर आपले डेली रुटीनचे मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे, चवीनुसार धणा पावडर टाकायची आहे, चवीनुसार म्हणजे 2 चमचे, अर्धा चमचा जितकी थोडीशी हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर गरम मसाला टाकायचा अर्धा ते 1 चमचा आणि लाल मिरची पावडर आवडीनुसार टाकायची आहे. तर सगळंच आता मिक्स करून घ्यायचं, चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. त्याच्यानंतर जे आपण कुरडई भिजत घातलेली होती ती पाण्यातून काढून, डायरेक्ट पाण्यातून काढून मग डायरेक्ट या फोडणीमध्ये टाकायची आहे तुम्हाला. जे आपण आता सगळं वघार केला ना कांद्याचा वगैरे, त्याच्यात टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि खूप टेस्टी लागते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर मी एकच उलटणीने उलटवत नव्हतं म्हणून मी त्याच्यासाठी चमचा घेतला दुसऱ्या हातामध्ये आणि दोघं हातांनी छान असं पलटून घेतलेलं आहे. आलटून पलटून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. छानपैकी मिक्स द्यायचं आहे आणि झटपट अशी भाजी तयार होते. 1 ते 2 मिनटं फक्त तुम्ही वाफ द्या तिला आणि भाजी उतरवून घ्या. तर आपली भाजी रेडी झालेली आहे. तर बघू शकता इतकी छान आणि मस्त अशी दिसते आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर सगळं आता कढी वगैरे बनवून घेते मी इथे. कढी दही वगैरे आणलेलं आहे, तर म्हटलं चला कढी बनवून घेऊया. तसं तर छास वगैरे आणली की मग त्याचीच बनवते मी कढी. तर आता इथे दहीचं पॅकेट फोडून घेतलेलं आहे, ते आता चांगलं मिक्स करून घेणार आहे मी, फेटून घेणार आहे. पण मेन म्हणजे आज माझ्याकडे चण्याचं पीठच नव्हतं, ते संपून गेलेलं आहे. तर मग आता ऑप्शनमध्ये थोडंसं मी एक चमचा फक्त इथे बाजरीचं पीठ दहीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान चांगलं असं मिक्स करून घेत आहे. त्याच्यानंतर मी आता इथे कढी बनवून घेणार आहे. आज माहीत नाही कढी कशी बनणार आहे, तर अगदी थोडीशी अशी पातळसारखीच राहील, कारण चण्याचं पिठाशिवाय कढीला मजाच नाही आहे. तर म्हटलं चला आज दुपारपासूनचाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया. नेहमी नेहमी मग काही जमतच नाही माझं करायचं. तर यश स्कूलमधून आलेला आहे, तर तो चैन वगैरे त्याची सायकलची उतरली की काय झालं, तर पूर्ण हँड असे पूर्ण ऑइल जे टाकलेलं असतं ना सायकलवर, ते पूर्ण ब्लॅक करून आला होता. मग त्याला म्हटलं सगळ्यात आधी हँडवॉश वगैरे करतो, ते तोपर्यंत मी इथे कढीला तडका वगैरे देऊन घेत आहे. तर पहिले तेल टाकले, तुम्ही कढीमध्ये घीसुद्धा घेऊ शकता. आणि आपले कोथिंबीर हे टाकायचं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकायची आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. सगळ्यात आधी तर तेलामध्ये राई टाकायची, जिरं टाकायचं, छान तडतडलं की मग सगळं फळ द्यायचं आहे त्याच्यामध्ये. खूप टेस्टी आणि मस्त लागते अशी कढी. तर हळद टाकून घेतली चवीला.
ठेवतो आता.
पैसे कशाचे मागत होता?
एक्झामची फीज.
एक्झामची फी?
हो.
एक्झामची फी बी एक्स्ट्रा द्यावी लागते. <laughs> कढी बनवून झालेली आहे आणि भाजी पण रेडी झालेली आहे. हे बघा, कुरडईची भाजी बनवली आज, तुमच्यासोबत आधीच शेअर केलेली आहे मी इथे. आणि थोडीशी चटणी इथे बनवून घेते, शेंगदाण्याची कुटून घेत आहे मी शेंगदाणे इथे. तर अशी कुटली की खाण्यासाठी खूप छान लागते ती. चटणी वगैरे कुटून घेते आणि आता जेवणाची तयारी करते. चला, आज टाईम झालेला आहे, 1:45 झाले आज. आता जेवणाची वगैरे तयारी करतो, जेवण वगैरे करून घेतो, मग भेटू आपण परत. तर चला आता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही मार्केटमध्ये चाललो, जरा होळीचे कलर वगैरे आणायचे. तर चला बघूया मार्केटमध्ये.
काकडी आता.
आता घेतो. तर आता रस्त्याने निघालो होतो आणि आमच्या घरापासून अगदी जवळ 1-2 मिनटाच्या अंतर, म्हणजे अगदी जवळच छान असं मेळ्याचं सगळं आलेलं आहे. तिथे ग्राउंड आहे, जे भाजीपाल्याचं मार्केट आहे ना, त्याच्याच बाजूला अगदी जवळच आहे.
तर 1-2 मिनटाचं अंतर आहे फक्त. तर हे बघा, अगदी छान. आता आमच्या इथे सिल्वासामध्ये होळीचा मेला खूप प्रसिद्ध म्हणजे खूप फेमस आहे. तर मेळा भरतो, पण हा इथे नाही आहे, तो पुढे असतो, अजून थोडं लांब आहे तो. पण तिकडे जागा वगैरे नसेल ना, तर हे सगळं चकडोल वगैरे हे सगळं इथे जागा आहे, स्पेस आहे, त्याच्यामुळे इकडे दिलेलं आहे कदाचित त्यांना. तर ते आलेलं आहे तिथे आणि गर्दी असते लोकांची बसण्यासाठी. त्याच्यानंतर मार्केटमध्ये आलो कलर वगैरे घेण्यासाठी. तर ह्या सगळ्या शॉपिंग आहेत. हे बघा, इथून तिथून सगळ्या कलरचे शॉपिंग आहेत. तर जे कलर घेत होती ना ते मी विसरलेच तुम्हाला दाखवताना. तर मी कलर वगैरे आधीच घेऊन घेतलेले आहे मधल्या मार्केटमध्ये. त्याच्यानंतर मला आठवण आली की तुम्हाला दाखवायचं होतं असं. काय
हा, पक्का कलर गुलाल आहे.
कलर आहे माधुरी.
परफ्युम्ड गुलाल आहे तो. और ये सब क्या है? हे बघा, हर्बल गुलाल. हर्बल गुलाल.
आता लहान होतं तेव्हा काय, आता कोणी काही काय लागत नाही. हे
माहिती, परफ्युम्ड गुलाल आहे म्हणजे ते स्मेल असेल त्याला रोजची जसं की असं.
इकडे समोर
कुठं काय जास्त
असं लांबून दिसत नाही ना. तर आता खरेदी वगैरे झालेली आहे, आता घरी चाललेलो आहोत आम्ही. त्याच्यानंतर म्हणजे पुढे बाहेर सब्जी मार्केट आहे, म्हणजे व्हेजिटेबल मार्केट, तर ते अगदी घराच्या जवळच आहे. तर ह्या साईडने मग चाललो आहे. तर आधी मग आता इथून जाताना भाजी वगैरे घेऊ. कलर वगैरे घेऊन झालेला आहे. आता मुलं मोठी झाली तर त्यांना पिचकारी वगैरे काही लागत नाही, फक्त कलर वगैरे. यश म्हटलं आता की पक्का कलर वगैरे आण, पण म्हटलं नको.
त्यांना ते यावेळेस तिकडे जागा नाही दिली ना. घरचा आहे काका भाजीपाला?
लसूण. तर हे आहे व्हेजिटेबल मार्केट, सब्जी मार्केट म्हणजे. तर इथे घराजवळच आहे, म्हणजे छान आहे हे. तर मग आता भाजी वगैरे घेऊन घेते थोडीफार, 2-3 जे काही लागत आहे ते. मग त्याच्यानंतर मेन म्हणजे कोथिंबीर वगैरे संपली होती घरी, ते पण बघून घेते, म्हटलं घेते, नाही तर मग सणासुदीच्या दिवशी कोथिंबीर नसायची, लिंबू वगैरे, तर मिरच्या वगैरे असं सगळं मला घ्यायचं होतं. तर ते घेण्यासाठी मी इथे मार्केटमध्ये आली. मग जवळच आहे म्हटलं, जाताना सगळी कामं होतात, कारण आज फ्रायडे होता, तर सतीश ते घरी असतात, मग त्या दिवशी जमतं. मग इथे छान पात्रा वगैरे दिसल्या ह्या आजींजवळ, तर मी त्यांच्याजवळ पात्रा वगैरे घेतल्या. त्याच्यानंतर मिरच्या वगैरे घेतल्या, मग टोमॅटो वगैरे घेतलं.
तर हे बघा, इथे सब्जी मार्केटच्या बाजूमध्येच हे इथे चकडोल वगैरे आहे. किती छान दिसतंय ना रात्रीचं, खूप मोठे मोठे आहेत इथे. तर ह्या स्विंगवर जर कोणाला बसायचं तर मार्केटमधून आलो होतो. मार्केटमध्ये गेले होते मी. कलर आता धुलेटी येते, होळी आहे, होळीची पूजेचं सामान बाकीचं आणलं आहे, बाकीचं नंतर आणि. तर हे बघा, इथे नारळ आणलं आहे आणि इथे धानी ही होळीमध्ये इथे पूजा करायला टाकतात आणि खजूर बाकी आहेत आणायचे. तर इथे हे हंडा आणलेला आहे मी, एकच आणलेला आहे, बाकी नंतर मग ते पडून राहतं, खात नाही कोणी. मग कलर आणलेले आहेत, हे बघा कलर कोरडेच कलर आणलेले आहेत, ओले कलर पक्के कलर वगैरे काही घेतले नाही. तर इतकेच कलर आणलेले आहेत, लागले तर अजून आणता येतील. त्याच्यानंतर मग भाजी मार्केटमध्ये गेलो. आज शुक्रवार होता तर ऑफ राहतो सतीश त्यांचा, तर म्हणून मग मार्केटमध्ये मग भाजीपाला वगैरे घेतला बघा. तर इथे छान अशी पालक वगैरे भेटली, ती घेतलेली आहे. फोटो काढून घ्यायचा आहे बाबा. मग इथे मिरच्या पात्रा वगैरे आणले होते, टोमॅटो वगैरे आणले. मग इथे गवारची शेंग वगैरे आणलेली आहे. तर हा असा भाजीपाला आणला आहे, फ्लावर आणलेले आहे आणि काही साखर वगैरे संपली होती ते घ्यायला गेली होती. तर हा असा मार्केटमध्ये गेली तर तिथे शॉपिंगमध्ये घेताना मी कलर वगैरे घेतले, पण तिथे व्हिडिओ करायचंच विसरले नंतर, मग पुढे येऊन आठवण आली मला. तर चला घाई गडबडीमध्ये झालेलं आहे असं कलर शोधत शोधत मी मार्केटमध्ये हे झालं. तर इतकंच आणलेलं आहे. अजून काय काय पुढची तयारी होईल हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तर हे सगळ्या वस्तू घ्यायला गेली होती. आता ह्या सगळ्या भाज्या वगैरे फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करते, रचून देते सगळ्या व्यवस्थित कॅरी बॅगमध्ये वगैरे, जशा मी नेहमी तुम्हाला दाखवलेल्याच आहे त्या पद्धतीने ठेवणार आहे. तर हा जो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you video बघितल्याबद्दल.